एकांश कुठे आलाय?
नाही गाव ए एडवन.
आता कुठे आहेस?
आता रोरो मध्ये आहे.
तर आमची मंडळी कुठे गेले?
आंबा आलायला.
काय? नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर बरेच दिवसांनी आपली भेट होते. तर आम्ही चाललोय कुठे एकांश?
एडवन.
होय, तर मंडळी आम्ही चाललोय सफाळे येथील एडवण येथे काही कामानिमित्ताने. तर आज आपला वेगळाच प्रवास होणार आहे. आपण आपल्या रिक्षाने जातोय, परंतु आपण बाय हायवे न जाता आपण आज नव्या मार्गाने जात आहोत. तर तो मार्ग काय ते आज आपण समजून घेणार आहोत. थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलंच असेल की आम्ही कुठल्या मार्गाने जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण रोरोने प्रवास करणार आहोत. गेल्याच महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात ही रोरो सेवा सुरू झाली आहे विरार ते सफाळा येथे जाण्यासाठी. तर एकांश काय बोलशील?
तर तुम्ही पाहत राहा आपला vasaikar jitu channel.
Yes, तर मित्रांनो आपल्या चॅनल सोबत राहा. मंडळी, आता आम्ही पोहोचलोय विरार येथे. वसईहून आपला प्रवास सुरू झालाय. तर आमची मंडळी कुठे गेले?
आंबा आलायला.
काय?
आंबा.
अच्छा, आंबे आंबे घेण्यासाठी गेलेत. हे बघा तिकडे. तर आता आम्ही चाललोय.
इकडे आले, इकडे आले, अरे इकडे आले.
हे आहे विरारचं मार्केट, भाजी मार्केट.
पुढे या होय.
हे बघा,
आता
हा विरार परिसर, मार्केट परिसर.
हा विराट
आपण गायींचं दर्शन घेतोय.
हा गाईचं दर्शन घ्या आणि चला प्रवासासाठी.
चला तर आपण आता आपली मंडळी येतील तर जाऊया पुढे. चला.
आपलं
सुंदर आणि खूपच छान असा नजारा हा व्ह्यू आपण पाहतोय. आणि ही आहे वैतरणा नदी, जी पुढे जाऊन समुद्राला मिळते तेच ठिकाण. आणि ही नवीन जेटी आहे जेथून आपण आता प्रवास करणार आहोत तो सफाळेपर्यंतचा, कारण येथून रोरो सेवा ही सुरू करण्यात आलेली आहे. ही बोट जिचा आपण व्ह्यू पाहतोय, यशिका ही बोट आहे आणि ही बोट येथून सुटणार आहे. तर मंडळी, विरार ते सफाळे जाण्यासाठी ही फेरी बोट सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्यामुळे आपण फक्त पंधरा मिनिटात सफाळ्यात पोहोचू शकतो. साडेसहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत ही रोरो फेरी सेवा उपलब्ध असते. तर मंडळी, पुढे मी या फेरीचे वेळापत्रक तुम्हाला स्क्रीनवर दाखवणारच आहे.
तर मंडळी, आता आपण पोचतोय इथे आता दुसऱ्या जेटीवर. विरारहून आता आपली फेरी निघाली आणि समोरच आपल्याला जेटी दिसते. आता जवळजवळ बरोबर अकरा मिनिटांनी आपण तिथे पोचतोय. तर खूप छान असा प्रवास होतोय, खूप वेळ आपला वाचतोय या प्रवासामुळे, या रोरो सेवेमुळे. नक्कीच तुम्ही सुद्धा या सेवेचा लाभ घ्या आणि वेळ वाचवा, कारण खूप फरक पडतोय. आता आम्ही बघा आमची ही रिक्षा घेऊन आलोय आणि जर आम्हाला इथे जायचं असतं तर सहासष्ट किलोमीटरचा रस्ता आहे आणि या फेरीमुळे ते किलोमीटर आता पूर्णपणे कमी झाले. तर आपण पोहोचलोय आता.
गाडी बघ काठावर.
हे बघा तिथं.
थांब बाबू, बस खाली.
पाय गेलो गेलो. हो.
तिकडे बुडू हा आपण तिकडे गेलो.
आडावी
मॅनेज.
कुठं झाला?
तिकडे आपण गेलो ना आपल्या इकडे.
वरती जायचं की इकडेच उभं राहायचं बघत?
तर मित्रांनो, आता आम्ही जेटीवर पोचलोय आणि ही आपली रोरो फेरी ज्यात आपण आता प्रवास करतोय. कितीची आहे? आपल्याला टाइम सांग.
आली आजी तू पाय बुराला आडावी
सहा सहा
सहा तर संध्याकाळची फेरी
संध्याकाळचे सहा.
संध्याकाळी सतरा.
आहे आणि आज संडे असल्यामुळे ही आपल्याला गर्दी पाहायला मिळते, असं काही नाही. तर मंडळी, प्रति व्यक्तीचे इथे तीस रुपये घेतले जातात आणि आपली
लहान मुलांचे पंधरा आहे,
आणि लहान मुलांचे पंधरा. तर आपली तर आपली रिक्षा असल्यामुळे आपले एकशे दहा रुपये घेतले जातात ड्रायव्हर सकट.
तीन ते बारा
आणि बघा असा काही व्ह्यू आहे.
पर्यंत पोहोचायचं आपल्याला.
तर जवळजवळ तीस गाड्या इथे राहू शकतात अशी कॅपॅसिटी आहे आणि शंभर प्रवासी इथे ह्या फेरीमध्ये प्रवास करू शकतात ह्या रोरोमध्ये. आता आम्ही निघालोय सफाळ्याहून विरारसाठी जाण्याकरिता.
एकांश कुठे आलाय?
नाही गाव एडवन.
एडवन. आता कुठे आहेस?
आता रोरो मध्ये आहे.
कुठून?
अं, नायगाव ते विरार.
शी आणि अंग कसं केले याच्यावर ते जाऊ दे आता, चल गॅप थोडा गॅप.
नाही.
शी कपडं बघ कसं केले तू. नेक्स्ट टाइम
फार कोणतीच मोठी लाट नाही.
त्याचं जरा जास्त वरती उचलले ना, याचं कमी वरती.
नाही, दोन्ही सेम आहे.
नाही, ते पुढचं बघ केवढं वरती उचलल्यासारखं वाटतं ना.
अरे नाही, दोन्ही सेम आहे.
खरं मला नाही वाटत.
मग पप्पा, दोन्ही सेम उचलले ना.
नाही, याचं कमी आहे, याचं कमी आहे. ये बाय बाय
एवढे लांबून.
कर कर कर.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि काही कारणास्तव आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन अशा एका चांगल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.